नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे राजकीय आहे. तसं जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे यांना आपल्या सोबत घेऊन भारतीय जनता पार्टीनं चक्रव्यूहामध्ये अडकवलंय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार जाहीर करताना त्यांना किती अडचणी येत आहेत हा विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांच्यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसला फोडून अजित पवार हे आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीने घेतलेले आहेत आणि आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांना सुद्धा भारतीय जनता पार्टीनं एक प्रकारे ठेंगा दाखवलाय अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचं कारण असं आहे की अजित पवार यांना आपल्यासोबत घेऊन एक 40 आमदारांचा गट भारतीय जनता पार्टीनं आपल्या सोबत घेतलेला आहे. 48 लोकसभेच्या जागा नजरेसमोर ठेवून यामध्ये अजित पवार यांची ताकद भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी मिळणार आहे. परंतु त्या बदल्यात अजित पवारांना लोकसभेच्या किती जागा मिळतील हा प्रश्न या ठिकाणी सर्वांच्या समोर होता. मित्रांनो, आज जर पाहिलं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला किती जागा दिलेल्या आहेत हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. परंतु बोलताना आणि चर्चेमध्ये असं लक्षात येत आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीनं 5 जागा सोडलेल्या आहेत. त्यामध्ये बारामती एक येते, दुसरी शिरूर हा एक मतदारसंघ येतोय, तिसरा जो मतदारसंघ येतोय तो परभणी येतोय, चौथा रायगड येतोय आणि पाचवा सातारा. मित्रांनो, या पाचही लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की या 5 जागांपैकी शिरूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला जरी ती लोकसभेत जागा मिळाली असली तरी त्या ठिकाणी अजित पवार यांना राष्ट्रवादीचा नेता किंवा उपनेता किंवा दुसऱ्या फळीतला नेता त्या ठिकाणी उमेदवार देता आलेला नाही. कारण राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे शरद पवार यांच्या सोबत गेलेले आहेत आणि त्यामुळे दुसऱ्या फळीतला जो नेता आहे तो अजित पवारांकडे त्या ठिकाणी उपलब्ध नाही अशी स्थिती दिसते, किंवा तो उभा केला तर तो निवडून येऊ शकत नाही अशी सुद्धा स्थिती शिरूरमध्ये दिसते. आणि म्हणूनच त्यांनी एकनाथराव शिंदे यांच्या सोबत असलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आयात केलेले आहेत, प्रवेश करून घेतलेले आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजेच अजित पवार यांच्या गटाला ज्या 5 जागा आलेल्या आहेत त्यापैकी एक जागा शिवसेनेच्या आयात उमेदवाराला शिरूरमधून दिलेली आहे, म्हणजे 4 जागा अजित पवार गटाला आलेल्या आहेत. आता त्यापैकी परभणी एक जागा आहे. या परभणी मतदारसंघामध्ये अजित पवार यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार न देता त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांना उमेदवारी दिलेली आहे. आता तसं जर पाहिलं तर महादेव जानकर यांचा रासप हा भारतीय जनता पार्टीच्या युतीसोबत आहे आणि म्हणून युतीमधून त्यांना जागा देणं गरजेचं होतं. परंतु यामध्ये खूप मोठी कूटनीती आहे, एक चाल आहे, त्याचा मी आपल्याला त्याचा खुलासा सुद्धा करणार आहे. परंतु अजित पवार गटाला जी दुसरी जागा आली होती ती परभणीची, त्या ठिकाणी महादेव जानकर हे निवडणूक लढतायत आणि ते राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत, ते त्यांच्या चिन्हावर त्या ठिकाणी निवडणूक लढणार आहेत. म्हणजेच ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सच्चे आणि कट्टर कार्यकर्ते नाहीत. आता ह्या 2 जागा बाजूला गेल्यानंतर 3 जागा अजित पवार यांच्या गटाकडे राहत आहेत. त्यापैकी एक जागा आहे सातारा.
साताऱ्यामध्ये आणखीन एक अडचण निर्माण झाली आहे, कारण त्या ठिकाणी उदयनराजे भोसले हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांना त्या ठिकाणी लोकसभा लढवायची आहे, मात्र ती भारतीय जनता पार्टीकडून लढवायची आहे. आणि त्या ठिकाणी अजित पवार हे राष्ट्रवादीचा दावा करून बसलेत, कारण स्टँडिंग खासदार त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे होते, जे आता शरदचंद्र पवार यांच्यासोबत गेलेले आहेत. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीनं अजित पवार यांच्यासोबत एक तडजोडीचं राजकारण त्या ठिकाणी करण्याचं ठरवलंय आणि सातारा ही लोकसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला सोडायचा आहे आणि त्या बदल्यात अजित पवार गटाला नाशिक मतदारसंघ हा त्या ठिकाणी देण्याचं ठरतंय. मित्रांनो, या ठिकाणी छगनराव भुजबळ यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, परंतु असं जरी असलं तर नाशिकची ही जागा एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेची आहे. हेमंत गोडसे हे त्या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत, त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी द्यायची नाहीये, ती राष्ट्रवादीला जागा देऊन अजित पवार यांच्या माध्यमातून छगन भुजबळ यांना लोकसभेमध्ये संधी द्यायची आहे. यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा स्वार्थ आहे. तो स्वार्थ काय हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला नक्की सांगेल. परंतु या तिन्ही जागा अशा पद्धतीने गेल्यानंतर आता राहतात दोन जागा. त्यापैकी रायगड ही एकमेव जागा अशी आहे की त्या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. सुनील तटकरे हे राष्ट्रवादीचे नेते आहेत, ते काम करतायत, प्रदेशाध्यक्ष आहेत, आमदारही राहिलेत, मंत्रीही राहिलेले आहेत, खासदारही राहिलेत आणि त्यांना अजित पवारांनी खासदारकीची उमेदवारी दिली आहे. म्हणजेच अजित पवार यांचे कट्टर समर्थक असलेले, म्हणजे त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असलेले सुनील तटकरे यांना ती उमेदवारी मिळाली आहे. म्हणजे एकच जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मिळाली आहे. राहिली दुसरी जागा, ती आहे बारामती. बारामतीमध्ये दुसऱ्या फळीतला कुठलाही कार्यकर्ता अजितदादांना सापडला नाही किंवा दुसरा नेताही त्या ठिकाणी सापडला नाही. बारामतीची जागा अजितदादांना स्वतःच्या पत्नीला द्यावी लागलेली आहे, सुनेत्रा पवार यांना. म्हणजे बारामतीमधून सुनेत्रा पवार या राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्या ठिकाणी उमेदवारीवर त्या ठिकाणी लढणार आहेत, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणजे ज्या पाचच जागा मोजक्या अजित पवारांना आलेल्या आहेत, त्यापैकी परभणीची जागा ही रासपला त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर शिरूरमधून शिवसेनेचा आयात केलेला उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना दिलेली आहे. साताऱ्याची जागा अदलाबदल करून ती नाशिकमध्ये घेण्याचं अजून ठरलेलं आहे, अजून ते फायनल झालेलं नाही. आणि ज्या दोन जागा राहिलेल्या आहेत त्यामध्ये बारामतीमध्ये स्वतःची पत्नी सुनेत्रा पवार आणि रायगडमध्ये सुनील तटकरे यांना ती जागा मिळते. आता प्रश्न असा उरतोय की महादेव जानकर हे महायुतीमध्ये होते, मग त्यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी कशी काय? प्रश्न आहे, चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे, दिलेली ती महायुतीनं दिलेली जागा ही भारतीय जनता पार्टीनं दिलेली आहे. परंतु झालंय असं की महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत आणि बारामतीमध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणावर आहे. महादेव जानकर यांनी बारामती लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या ठिकाणी ते दुसऱ्या नंबरला लोकसभेमध्ये त्या ठिकाणी राहिले होते. आणि मग धनगर समाज हा मोठ्या पद्धतीनं बारामतीमध्ये तो पवारांच्या विरोधात काम करतोय, कारण जानकर हे पवारांच्याच विरोधात मोठे झालेले नेते आहेत. आणि मग आता बारामतीमध्ये ह्या जो धनगर समाज आहे तो अजित पवार यांच्या विरोधात आहे, तो आपल्या फेवरमध्ये कसा करता येईल किंवा अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना त्यांचं मतदान कसं मिळवता येईल, तर आपल्याला धनगर समाजाला असं दाखवावं लागेल की तुमच्या समाजाचे जे नेते आहेत महादेव जानकर यांना परभणीमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं म्हणजेच अजित पवार यांनी स्वतःच्या पक्षाकडून उमेदवारी दिलेली आहे. मग तुमच्या नेत्याला जर अजित पवारांनी उमेदवारी दिली असेल तर तुम्ही सुद्धा अजित पवारांना बारामतीमध्ये मतदान करा. मित्रांनो, राजकारणामध्ये स्वार्थाशिवाय काही होत नाही. आपण नेहमी म्हणतो की पायातला काटा सुद्धा कोणी स्वार्थासाठी काढत नाही आणि राजकीय मंडळी टोप्या बदलायला तर कधी पण तयार असते. आताच्या या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडतायत या राजकीय खुर्च्या वाचवण्यासाठी आणि स्वार्थासाठी घडतायत आणि त्यामुळे अजित पवारांनी परभणीची जागा ही महादेव जानकर यांना राष्ट्रवादीकडून दिली, हा जो संदेश फक्त देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. त्याचं कारण जानकर यांच्या समाजाची मतं म्हणजे धनगर समाजाची बारामतीतली मतं ही सुनेत्रा पवार यांना पडावी. वास्तविक पाहता महादेव जानकर यांना ही महायुतीतली रासपला गेलेली ती जागा आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि मग तसं जर पाहिलं तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या महायुतीमध्ये जागा आल्या किती हा मुळात प्रश्न आहे. आणि म्हणून जे काही वरवर देखावा केला जातोय की आम्ही मित्रपक्ष आमच्या सोबत घेतल्यानंतर त्यांना सन्मानानं वागणूक देतो, त्यांना सन्मान देतो आणि मित्राप्रमाणे त्यांना आम्ही जागा पण देतो, असं जे भारतीय जनता पार्टी दाखवतंय अगदी उलट होतंय. वास्तविक पाहता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं जसं एकनाथराव शिंदे यांना चक्रव्यूहामध्ये अडकवलंय तसंच अजित पवार यांना चक्रव्यूहामध्ये अडकून एक प्रकारे ठेंगा दाखवलाय असं लोकांचं मत आहे आणि माझं सुद्धा त्याला समर्थन आहे. मित्रांनो, हा विषय मी आपल्यासमोर आवर्जून व्यक्त केलाय कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून जे उमेदवार जाहीर झाले हे कट्टर आणि सच्चे राष्ट्रवादीचे किती पदाधिकारी उमेदवार आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. या दिलेल्या माहितीबद्दल तुमचं काय मत आहे तात्काळ प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते, म्हणून ती आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.